न्यायच मिळत नाही त्याशिवाय. पैसे बुडले, चाळीस कोटी रुपये बुडले म्हणजे कुठले पैसे येणार?
काय झालं?
चाळीस कोटी रुपये, चाळीस कोटी रुपये बुडवले कारखान्याचे.
आज चौदा दिवस झाले.
कशामुळे तुम्ही
दिवस झाले उपोषणाला बसलो आम्ही.
काय कारण आहे, कशामुळे तुम्ही आत्महत्या?
धिक्कार असो, धिक्कार असो, कारखान्याचा धिक्कार असो, पनगेश्वर कारखान्याचा
कारण काय?
चाळीस कोटी रुपये असताना पंकजाताईंनी कारखाना कसा विकला आणि त्या साखर आयुक्ताने कारखाना कसा दिला,
धिक्कार असो.
हम्म.
त्याला परवानगी कशी दिली, त्याची चौकशी लावावी.
हम्म.
कमल कृष्ण गुरनानीनं.
पंकजाताई मुंडेचा धिक्कार असो, धिक्कार असो.
कर्मचाऱ्याचे पैसे तेरा कोटी अठरा कोटी रुपये आहेत. कारखान्याचे शेतकऱ्याचे पैसे तेरा कोटी रुपये आहेत. शेअरचे पैसे तेरा कोटी रुपये आहेत. ठेकेदाराचे दहा कोटी रुपये आहेत. एकूण चाळीस कोटी देणं आहे कारखान्याचं.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
कारखाना घेतलाय मान्य आहे मला, हो मला बी काय दाखवते.
हं.
कारखाना हा दोन हजार बावीस पासून माननीय आमच्या मुंडे साहेबांनी कारखाना व्यवस्थित चालवला दोन हजार चौदा पर्यंत.
हं.
सर्व शेतकऱ्यांचे पैसे दिले, सर्व व्यवस्थित केले त्यांनी.
हं.
नंतर हा कारखाना सुरुवातीपासून डबघाईला चालू झाला. दोन हजार बावीस पर्यंत कारखाना पूर्ण संपत गेला आणि दोन हजार बावीसला कारखान्याचे अठरा कोटी रुपये अठरा कोटी रुपये कुठे देण्यात आले? अठरा कोटी वैद्यनाथ बँकेत ट्रान्सफर करण्यात आले. तेव्हापासून कारखान्याची कारखाने डबघाईला आला आणि दिवाळखोर करण्यास चालू झाला कारखाना.
हं.
आणि हे सगळं षडयंत्र रचलं गेलं बावीस पासून. कारखाना दिवाळखोरीत कसा घालायचा, पैसे इकडे तिकडे द्यायचे. कारखान्याची एक कोटी रुपयाची साखर होती, कारखान्याची एक कोटी रुपयाची साखर होती.
काय प्र, प्र,
साडेतीन कोटीचं कारखान्यात स्टोअर मटेरियल होतं, पस्तीस लाखाची ठेव होती.
प्रशासन काय म्हणतं मग?
प्रशासनानं काय केलं, डबघाईला दाखवण्यात आला.
हं.
डबघाईला दाखवून कारखाना विकायची प्रोसेस एनसीएलटी कोर्टात दाखल केली. तिथून एक गुराणी म्हणून नेमला. गुराणीने काय केलं, फक्त छप्पन लाखा सत्तेचाळीस लाख रुपये फक्त देणं शेतकऱ्याला दाखवलं. आणि काल आयुक्ताचा माणूस आलता तर कंप देणं कंप्लीट दहा कोटी शेतकऱ्याला देणं निघालं होतं. हजार शेतकरी होते एक एक लाख रुपयेवाले. सगळा कारभार त्या गुराणीने केला आणि एनसीएलटी कोर्टातून केला आहे. म्हणजे त्या नेते लोकांना, आमदार खासदार लोकांना कारखाना विकत घेणे आणि दुसऱ्याला विकणे ही धंदा केलाय. कारखाने शेअरच्या पैशावर, शेतकऱ्याच्या कष्टाच्या पैशावर कारखाना विकत घ्यायचा आणि तो विकून टाकायचा. शेअरच्या पैशाचं काय? कर्मचारी तीन तीन वर्ष काम केलं कर्मचाऱ्यांनी, आयुष्य घातले त्या कर्मचाऱ्यांनी, ह्यांच्या पैशाचं काय? रस्ता रोको आंदोलन केलं, साठ स्कॉर्पिओ भरून गाड्या भरून पोरं आली ती मारायला, तिथं भांडण करायला. कारखाना ताब्यात गेला, कारखाना ताब्यात गेला.
आम्ही कारखाना ताब्यात घेऊ आता.
हम्म.
तुम्ही मला आत्मदहन बी करू देणार ना, आम्ही कारखाना ताब्यात घेऊ सगळे शेतकरी मिळून.
हम्म. हम्म.
अख्ख्या भारतातल्या लोकांना कळेल शेतकरी पेटल्यावर काय होईल. इथून पुढे कुणीच कारखाना विकास नाच करणार नाही, कुठला आमदार खासदार.